याला स्ट्रायकर म्हणायचे. याला काय म्हणायचं? स्ट्रायकर. ह्या सोंगट्या आहेत सगळ्या. काळ्या असतात नऊ आणि पांढऱ्या असतात नऊ आणि एक असते ही लाल रंगाची क्वीन.
क्वीन.
मग आता याची मांडणी आपल्याला आली पाहिजे. बघा या ठिकाणी या पद्धतीने मांडले. आधी अशा जर मांडून घेतल्या तर तुम्हाला सोपं पडते. बघा बघा मी मांडणी कशी केली अगोदर बघा. हा, हे लक्षात आले.
हो.
त्यानंतर बघा त्रिकोण तयार करायचा काळ्याचा प्रत्येक ठिकाणी या दोन्हीच्या मध्ये झाला.
हो.
हा, आणि आता याच्या मध्ये इथे एक, इकडनं एक आणि इकडनं. बघा बरं किती छान गोट्या मांडल्या. लक्षात आलंय?
हो.
म्हणजे एकूण सोंगट्या किती असल्या पाहिजेत खेळात?
एक अठरा
या नऊ, नऊ अठरा आणि क्वीन एक आणि स्ट्रायकर आपल्याला खेळायला.
एक.
आता पहा चार जण आपण एका वेळेला छान खेळू शकतो. तुझा इथून या दोन गोलामधून खेळणार आहेस, तू या दोन गोलामधून, मी या दोन गोलामधून, तू या दोन गोलामधून. आता पहा आपला नेम कुठं बसला पाहिजे. माझ्या सोंगट्या या पद्धतीने मी कुठेही जाऊ शकते. इकडच्या सोंगट्या आपल्या स्वतःकडच्या गोलामधल्या आपल्याला रिमाइंड मारून मारता आल्या पाहिजे. आता बघा मी जर इथं मारलं तर बरोबर इकडे गेली पाहिजे, जाईल. ही गोटी इथे जाईल, ही इकडची इकडे जाईल. बघूयात आता आपण. आता माझ्यानंतर अथर्व खेळ. गोटी बघायची आपल्याला कोणती लावायची आणि त्या त्या पद्धतीने खेळायचं आणि लक्ष द्यायचं. म्हणजे काय होतं आपल्याला पण खेळायला येते छान. व्यवस्थित मांडणी मांडायची ते, असं अर्धवट नाही मांडायचं. हा, आता तुला मारायची कोणती त्याच्याकडे लक्ष पाहिजे. आता तो ही ही गोटी मारू शकत होता. आता ही बघा मला इथून बरोबर जाते. बघायचं आपल्याला आधी मला काय मारायचं. आता याला मला कट मारून मी लावू शकत होते. आता तुला बघायचं तू काय मारायचं ते. छान. हा खेळ ती. हा तुझी तुझी पट्टी हीच आहे, इथूनच मारायचं बसलं पाहिजे. मी बघा कशी खेळते, बरोबर कट बसला तो बरोबर गेला. उगीच सोंगटीला दुसरा धक्का नाही लागला पाहिजे. हा क्वीन कशाला मारतोस तू? तू क्वीन कशाला मारतोयस? तुला ही समोर ही आहे, ही इकडच्या गोट्या आहेत. आता बघा इथून मी घालणार. सावकाश मारा सावकाश, कारण स्ट्रायकर पळतोय खूप छान. गोटीकडे बघा, ती बघा कशी घालती बरोबर. Very good. Yes.
याला लावून त्याला लावणार आहे बघा. यस. मांडणी व्यवस्थित करा, दुसऱ्या स्ट्राय सोंगटीला हात नाही लागला पाहिजे आणि जागा बदलायची नाही. मी एकाच जागेवर बसलीये आणि एकाच जागेवरून खेळते. आपल्याला माहित पाहिजे मला कोणती घालायची अगोदर. यस. एच. अर्धवट मांडायचा नाही. छान बघा, समीक्षा छान खेळते बघा. बघा छान छान शॉट, गुड. आता मला ही मधली पांढरी घालावी लागल. आपल्याला कोणती सोंगटी गेली पाहिजे हे लक्षात आणायचं आधी. तिनं घातली बरोबर, मी काटावर नेलेली. बघा किती छान खेळती समीक्षा, वा. आता मला मारावी लागेल ब्लॅकवर ब्लॅक, कारण मला इथून जागा नाही राहिली. फक्त टच करायचं काम आहे. ती बरोबर रिमाइंडरने ही मारू शकते. आता तुला आहे समोर ही एक भरपूर येतात.
दोन.
बघ तुला या दोन्हीतली आधी गेली तर फायदा आहे तुझा, ज्याला जाईन त्याला एक मिळते ती. चल आता बघा या दोन राहिल्यात. हिला मला एक तर रिमाइंडरने मारावं लागणार आहे. कुणाच्या हातात डाव आहे बघूयात आता. हा घेऊ दे, कारण ती कुणालाच नाही आता, दोन्ही ज्याला येतील त्यालाच. विराज बरोबर आहे का? दोन्ही ज्याला येतील त्याचाच डाव असतो शेवटी. ड्यू ड्यू. आता प्लस पॉईंट एक राहणार की ही जे काढील एक एक सोंगटी मिळते. यस.
आता या दोन्हीपैकी कोणती जो काढू शकता ना तुम्ही, एक मिळू शकते ना तुम्हाला. समीक्षाचा ड्यू काढते समीक्षा बरोबर. तिनं तिचा ड्यू भरला, ड्यू काढला पण. आता मला ही काढावं लागणार आधी. आता तुझ्या दोन्ही हातात याच्या डाव आहे, त्याला कुठं लक्ष आहे त्याचं.
पहिले ते मारायला. ही मार ना.
कोणतीही जमती असं काही नाही, पण मार. का मारायची ही आधी? आता ड्यू ड्यू भरेल. हा, ती तिला तिचं तिनं तुझा ड्यू तिनं काढला, राहू द्यायची तशीच रे, दे डाव विस्कळीत झाला. तर मला ही माझ्या सोपी, पण मला आधी ही काढावं लागल. बघा ड्यू गेला का नाही.
सगळ्यांचे.
आता एक चान्स आहे, ज्याला काढता येईल त्याला मिळू शकते कोणती पण.
अर्ध अर्धा अर्धा.
अर्धवट अर्धवट नाही मांडायचं. वा, डाव समीक्षा घेते आता. गुड, छान समीक्षासाठी.